काय आत्या काय म्हणते? कुठं काय?
कसं आहे मग, करमतंय का?
हा.
करमतंय?
अरे बा, काय रोग आलाय का?
हा.
हा.
तुमच्या पोरीच्या घरी आलाय म्हणून म्हणतोय.
म्हणून म्हणलं काय रोग आलाय होय आता करत नाही.
तुमच्या पोरीच्या आणि तुमच्या होय.
होय, जावायची गाठ घेतली का?
हा.
जावायची गाठ.
लावायच्या आल्या आल्याच घेतली.
काय म्हणलं मग?
बरं आहे का म्हणलं.
करमतंय का जावायला?
हा, करमतंय म्हणलं आता.
मामा पाठवला इथं.
हा. कुठे गेलेत सगळे? गेले.
काय आता सगळे आहेत.
नाही गेले.
हा?
काय व?
आका गेली होय?
आका नाही गेली या.
लाडू, लाडूचं दळण घालते.
बर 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 बर.
लाईट लावा नाही तिथली.
अय्यो, राहून दे राहून दे.
आज आमचे Rama मामा आलेले आहे.
अण्णाने फार जाळ काढलाय आमच्यावर, राजी कुठे राजी कुठे अण्णाने.
कुण्या?
पटवलं होय.
मग काय तर.
काय खरं.
अण्णांपेक्षा तुम्हाला ध्यान होतंय, बाकी काय नाही.
अगो बया अगो बया, कसेच ध्यान होतंय मला.
आता मामा भिगवणला जाताना माझा लाडू गेला असतं का नाही पंधरा किलो तुमच्या?
मग नेतो की.
पण झालं नाही.
अगं परत येतो माघारी.
हम्म.
तीन हाय झालं.
बनेव.
रास्तार मामा इथं.
हा, रातभर हाय की मी.
मम्मी अजून तसली पॅकिंग करायची आहे त्यांची. हा या की पाणी आण मामाला.
मग करा येईन की आता ही झाली की किती किती दोन दोनच होई, काय भानगड आहे?
नाणीला सांग. ती मुंबईला द्यायच्यात इथं पंधरा.
नाही नाही, आणि पंधरा किलोचं कसं एकदम भरलं तर जमतं की. मग होय हो.
नाही, त्यांना ती पाकिट वाटाय पाहिजेत.
वाट आहे हा.
मग सगळेजण उरका की पटपट.
ए.
मग बाया नाहीत होय आज?
किती राहिले तेव्हा? थोडं राहिले.
बाया नाहीत.
आम्ही करतो.
काय हो मामा?
बाया नाहीत का म्हणलं?
आता सुट्टी झाली की.
सुट्टी झाली होय.
पाणी आणा मामांना. बस.
राहू दे राहू दे, पेरू खालाय काय तो.
बसा की. खुर्ची आणा की, खुर्ची मामा.
हम्म.
ए तिथे येताना खुर्ची आण.
खुर्ची इकडं. लोका इथं आहे खुर्ची, आणा की
खुर्ची चला.
आज तुम्ही घरीच आहे होय?
हा?
आता आले मी.
होय का?
नाही, सामान घेऊन आले त्याचं मटेरियल.
हा.
त्यात बसतंय ना दोन दोन.
बस.
पॅकिंग करा.
पाहिजे मोठं झालं ते.
दोन दोनच वय फक्त?
हा.
हा?
दोन दोनच वय.
दोन दोनच. ते काय वीस पप्पांना लगेच भरायला लावते.
आणि किती किती वाटायच्या ती?
पंधरा किलो द्यायच्यात आता उद्या सकाळ. त्यांना म्हणलं पंधरा जास्त माझ्याच्याने होणार बी नाही तर मग मी काय करू?
हां. <laughs>
येतात ना बांधायला.
ते काय होतंय म्हणजे
कुठं काय होतंय? कसं पंधरा किलो होत्या ना, जास्त होणार नाही तर इतके अर्जंट मी काय इतके ऑर्डर.
पंधरा किलो होणार नाहीत का? <laughs>
अहो मामा, ही गम्याला नाणी कवापासून भाजतोय सांगावं.
अयो, अगा त्याला त्या ह्याच्यात तळा मग कशाला आणलं, राहून दे.
हा भरतं काय लगेच? बिल असं ही मटेरियलचं भरा की तर कुरिअरचं.
पाणी न बिनी काय करायचं?
कुठलं?
तो काही कुरिअरचं
बर चल, बरं येऊ का माघारी येतो हा, मग लाडू
हे होय.
चहा करायचा या या इथं बसा, चहा करायचा या,
जाताना घेऊन जातो हा. हम्म.
बरं बस की.
लाडू खायचा या.
लाडू खा.
अगं लाडू मग सगळीच येणार आहे परत माघारी, फक्त अक्काला मोटरसायकल येऊन नाही आलो या दोन मिनिटं. अंदाजी फार नको नको केलंय. काय तुला सांगायचं, बायवर ताव काढला, फोनच करीत नाही, किती दिवस झालं न काय तुला म्हातारा हाय
का म्हण?
काय तुम्ही तरी नुसतं कामातच असता सारखं.
म्हणून नाही.
फोन करा
पोरगी दिसना ना,
मामा काय सोन्याचं केलं काय?
म्हाताराला काय होतं?
काय
पोरगी दिसना ते मग.
काय केलं
लॉकेट केलं काय सोन्याचं गळ्यातलं?
मग? काय नको आहे आम्हाला.
बघा मैत्रिणींनो,
एक लाडू धर खा.
<laughs> अगं का काय टाकती धर या
लाडू खा, लाडू खा, लाडू मामा.
यांच्या हात.
डावाने परत अं, सगळीच येणार आहे आम्ही, मग नंतर बघू. चालू दे तुझं काम. जाताना कोणाला पाणी अगं घेतलं की बाय, आजीन दिलं की मला पाणी
तिला थोडं दिलं तर
अजून
दिलं की अगं बास की बरं दे, असू दे.
अजून आल्या चकर थोडा त्याला.
आण चहा नको, माघारी आम्ही सगळीच येणार आहे.
का?
हर्षदा, साक्षी, बायडी. काय झालंय आता या अन्नामुळं अक्काला आजीला न्याय आलोय.
माझं ते यायला पटकन
तिचं तर बंदच नाही झालं.
<laughs>
सकाळी तर मला कुठेच राहायचं.
लय काम चाललंय आता, मापाच्या बाहेर चाललंय, पण असू द्या. चला आता काय होतंय माहिती का, त्या पाहुण्याची मी गाडी आणली मोटरसायकल, लगेच आलो माघार तिथलं बी उरकून. मला बी जायचंय गौरांच्या दाराने काढायला.
आता तू कॉलेजला यायचा का?